आमचे खायचे दास सारखे आहे आणि दाखवायचे पण घास सारखे आहे

आणि आक्रोश येऊन त्यांनी सांगितलं काय वीस वर्ष वाया गेले बच्च हो आता काँग्रेसला सोळ चिठ्ठी द्यायची आहे मागच्या वेळेस ते खरेदी अध्यक्ष होते आता ते संचालक आहे आणि त्यांनी आज काँग्रेस सोडून दहामध्ये प्रवेश घेतला आणि त्यांचे आभारमंत्री सोडून राहुल जीवन सोसायटीचे आमचे अध्यक्ष सदस्य आहेत ते पण इथं त्यांनी काँग्रेस घेतलेला आहे सर्व जिल्हा प्रमुख तथा कार्यकर्ता सर्व तालुका प्रमुख मला असं मर्यादित देशाला नाही काम या निवडणुकीच्या माध्यमातून आपण करत असतो म्हणून तुमचा आमचा अपमान झाला काय कोणाचं पोस्ट आला नाही आला काय विचारलं हा नंतरचा भाग आहे

चारी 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 का ते विज्ञान या चर्चापेक्षा सामान्य माणसाला काय वाटत त्याच्या मनात काय आहे त्याचे दुःख काय आहे त्याच्या यातना काय आहे त्याला पडलेली जखम किती खोलवर गेली आहे हे दाखवण्याचं काम आपल्या प्रहार करावं लागेल त्याच्यासाठी ही मिटिंग आपण बघायला आम्ही इथे पुढे या निवडणुकीतून हद्दपार झाले आमच्या मजुराच्या पैसे त्यांच्या मध्ये येत नाही संजय गांधी श्रावणाच्या मजला चौथा न्यायला लढावं आणि त्याच्या खात्यात होत ही देशाची अवस्था गारंटी तो इसकी होना भाई कि कम हर में पाच तारीख तो पगार मिळवता अजून त्या तीन तीन महिने जर त्या दिव्यांगाच्या ज्याचा पाय त्याला पाय नाही डोळे नाही हात नाही त्याचे पगार जर तीन महिन्यानंतर भेटत तर निवडणुकीतून होत असेल तर ठामपणे उभं राहणार कोण उमेदवार कुठलाही पक्षाने कोणता उमेदवार घेऊन देऊ शकत नाही हे ग्रहा पुन्हा एकदा जबरदस्त प्राप्तीला येत्या काळाला आम्हाला दाखवावं लागेल जिथं असाल तिथे फेट उठावं लागणार आहे

त्या भूमिकेला सुद्धा थिएटरमध्ये बसणारे लोक टाया वाजवतात ती भूमिका फार महत्वाची असते किती खासदार आहे किती आमदार आहे याच्या पेक्षा तुम्ही घडता तसे आणि कोणासाठी घडता हे फार महत्वाचं आहे त्यासाठी आम्हाला एकत्र होणं आहे आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये आज जी व्यवस्था आहे आम्ही असं नाही म्हणत कि आमच्या सत्ता त्या काळात का अटल बिहारीच सरकार एका मताला एका मतात भाजप तुम्हाला त्याची गरज वाटत नसेल हा नंतरचा भाग आहे पण अटल बियांना विचारा ते एकमत किती महत्वाचं मलाच किती महत्वाचं ठरलं ते अटल की अटलबियांना माहितीच गरज नाही आणि असं पोलीस कोणाला कमी मिळायचंय का अमराष्ट्रीय जर आपण पाहिलं तर अजून अमरावतीच्या लोकसभेचं चित्र स्पष्ट झालं नाही आणि जेवढा स्पष्ट होईल त्याच्यात जर काही कमी असेल लोकांच्या मनातला उमेदवार भेटत नसेल तर राजकुमारजी आोषणा करणार नाही आणि आपले साथ राहिले मतदारसंघावर स्वतः आपण मिळवलेलो आहोत लोकातला अजूनही पाहिजे आणि आपली भूमिका लोकांची लक्षात घ्या आणि स्वतः या राजकारणामध्ये अतिशय ऊशार्य थोड्या गावप्रशन आपल्यावर सवयचं टाकायला लागत असं नाहीये आपण निवडणुका म्हणून आल्यावर जायचं Bàtà òyìnbó gbọ́, Yorùbá tàbí a ti gbọ́ lakúntà tó tẹ̀, bàtà òyìnbó yi ke tọ̀ níyẹn tẹ̀. Àwọn yin and ala yẹn.

लक्ष महाराष्ट्र आमच्या कोणाचं बोलवू शकतो वाईट होऊ शकतो कुठं कुठं काय करू शकतो याचा सगळा अंदाज आपण घेतलेला आहे आम्ही सांगू का आम्ही कळखी क्वालिटी वालेवर भूमिका आमच्या गोळा सध्या हिंदुस्थान सगळे रोजची भूमिका संपली आहे तिथे फक्त संख्या आहे

कोणती चौकशी लावणार तुम्ही आमच्यावर त्याच्यामुळे त्या जिल्ह्यातले मुख्य असेल आमच्या बेरोजगारचा प्रश्न असणार तो पण फक्त कस दहा वर्ष मेहनत

असा पक्ष असला पाहिजे का या सगळ्या पक्षांना कधी मुद्द्याची जाणीव करून दिली सगळ्यात मोठी सभा आपण आपण सगळ्या आता भूमिका जे काही ह्याची आहे ते सगळे घेऊन मला ते आपण समोर दिलं पाहिजे आपली सभाची तयारी तर आपल्या तयारी दूर आहे तुम्ही दिला चांगला आहे

बांगल्याला आपण काढू शकलो नाही आणि त्यांनी संत्राव आणि काय काही आयात तर येऊन तिथे काही घातली अनेक गोष्टी आहेत ज्या सरकारला दिल्याकडे लुटलेलं असतं त्याचा सगळा विश्व घेऊन मी लगेच आपल्या सगळ्या टाचर जिल्ह्याच्या कार्यक्रम तुम्हाला देतो प्रत्येक तालुक्यातून आपण अकरा तारखेपर्यंत हा देवळा

का पोटात छंदू आहे आणि हा निर्णय मला राजकुमारी घेऊन जाऊन ते कशा पद्धतीने निर्णय घेतला मला राजकुमारीचा मानाव तेवढ आधार कमीच आहे बऱ्याच जे असे वार्ताला वाल्या की राजकुमार जाणार आहे राजकुमार जाणार आहे ही पक्षाला बोलायचं मजबूत केल्याशिवाय राहणार नाही हा पक्ष निवड राजकारणासाठी नाही तर सामान्यांचा आवाज शेवटच्या रक्ताच्या थेमापर्यंत या पक्षांचा आवाज अपक्षाचा आवाज त्या पद्धतीनं राहिल्याशिवाय राहणार नाहीत आमची अंतिम आणि शेवटची पहिली आणि शेवटची लढाई फक्त जनता जे काही असेल शेतकरी असेल मजूर असेल महिला असेल यासाठीच आमची ही लढाई राहणार आहे शेवटच्या शेणापर्यंत त्यासाठी आमचे पावलं मजबतीनं आपण दाखवूया आणि या लढाईला आपण अतिशय व्यवस्थित